मंडळाचे आभार मानले. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि मोरोक्कोचे संरक्षण मंत्री अब्दे लतीफ लौदी यांनी आज संयुक्तपणे मोरोक्कोमधील बेरेचिड इथं टाटा ॲडव्हान्स सिस्टम लिमिटेडच्या संरक्षण उत्पादन प्रकल्पाचं उद्घाटन केलं. भारताचा हा देशाबाहेरचा पहिलाच संरक्षण उत्पादन प्रकल्प आहे. भारताच्या आघाडीच्या खाजगी संरक्षण कंपनीचं मोरोक्कोच्या भूमीवर स्वागत करताना दोन्ही देशातला संरक्षणविषयक सामायिक संकल्प अधिक दृढ होत आहे, असं राजनाथ सिंह यावेळी म्हणाले. केवळ टाटा कंपनीसाठी नाही, तर संपूर्ण भारतीय संरक्षण उद्योगासाठी हा ऐतिहासिक क्षण असल्याचं ते म्हणाले. हा प्रकल्प प्रादेशिक आणि जागतिक बाजारांमधला एक पूलही आहे. मोरोक्को, आफ्रिका आणि युरोप तसंच दुसरीकडे पश्चिम आशिया आणि अटलांटिक यांच्यातला दुवा म्हणून ओळखला जातो. त्यामुळे हा प्रकल्प दोन्ही देशांसाठी लाभदायक ठरेल, असं ते म्हणाले. भारतासाठी आत्मनिर्भरता म्हणजे अलिप्तपणा नाही, तर अशा क्षमता विकसित करणं ज्यातून आपल्या देशाचंही संरक्षण करता येईल आणि जागतिक मित्रांशी असलेली भागीदारी देखील मजबूत ठेवता येईल, असं सांगत हा प्रकल्प त्याचंच मूर्त स्वरूप असल्याचं राजनाथ सिंह म्हणाले. 10व्या राष्ट्रीय आयुर्वेद दिनानिमित्त गोव्यात AIIA अर्थात